नमस्कार. अ, मी खूप इमोशनली आत्ता पण आहे.
नमस्कार. त्या आयुष्यात पण होता.
कारण हो, आणि मला बाल्टिमोर हे नाव आलं.
काय काय परत रिपीट?
बाल्टिमोर, बाल्टिमोर.
ओके, राज्य
आणि युरोपमध्ये आहे ते कुठेतरी, इंग्लंडच्या आसपास असं.
सर्च करा. सर्च सर्च केलं का तुम्ही?
मी मी सर्च केलं. आधी मी बघितलं तर ते म्हणाले यू एस ए, पण माझा विश्वास बसेना, कारण का मला युरोपियन कंट्री साइड दिसत होते सगळी.
हम्म
तर मी चेक केलं, तर तेव्हा बघितलं की बाल्टिमोर इंग्लंडमध्ये पण आहे आणि अ, यू एस ए मध्ये पण आहे.
हम्म ओके.
तर ते मला दिसलं. अ, बाकी मी कनेक्ट
राज्य तुम्हाला जाणवलं असेल ना, कंट्री वगैरे जाणवलं असेल ना तुम्हाला, फिलिंग्स मध्ये आलं असेल ना?
हां, कंट्री वगैरे म्हणजे असं ते पांढरी घरं, म्हणजे असं माझं घर असं गावातलं घर होतं पांढरं असं, त्या खिडक्या आणि हे सगळं आठवलं मला, दिसलं सगळं व्यवस्थित.
हम्म
आणि मला कोणीतरी मारलं असं मला जाणवलं, की I was killed, म्हणजे कोणीतरी असं चाकूनी मारलं.
ओके ओके.
काड्यांचे आवाज, असं काहीतरी विचित्र.
चाकू कुठे मारले? पोटावर मारलेत?
पोटावर मारलंय.
पोटाचा त्रास आहे वर्तमान आयुष्यामध्ये काहीतरी दुखतं काहीतरी
हां, पोटाचा त्रास पोटाचा त्रास तर आहेच मला.
असायलाच पाहिजे पॅटर्न. कारण की आता बघा, मी हे जे बोलतोय ना, मी पोटाचा त्रास आहे का त्यांना, माझा अनुभव आहे ते एवढ्या वर्षाचे, की त्यांना पोटाचा त्रास असायलाच पाहिजे.
आणि हं.
कशातनं एवढा मोठा स्टडी केला.
पण सर हे जे सगळं का झालं ना, हे मला नाही कनेक्ट करता आलं, की का असं झालं असेल?
ठीक आहे ना, हरकत नाही ना.
माझ्या आईचं नाव मला असं हाक मारलेली आठवलं, म्हणजे बा बार्बर अ, बार्बरा असं आठवलं.
हम्म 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 हम्म
वडिलांचं स्टीव्ह म्हणून आठवलं.
Very good.
पण बाकी मी कुणाशीच कनेक्ट झाले नाही त्या लाईफमध्ये. मी पण
ठीक आहे, हरकत नाही. आलं ना, एवढं कनेक्शन झालंय ना, याचा अर्थ तुम्ही पुढे बघू शकता. Don't worry. जेवढा अनुभव आला त्याच्यात समाधानी माना, काही ना काही तुम्हाला आलाय ना, पाहू शकताय.
हो.
आणि आता याच्यात बघा, तुम्ही जे नावं सांगितले ना, कुठेही तुम्हाला राम ऐकू आले नाही, वडिलांचं नाव, किंवा यशोदा तुमच्या आईचं नाव ऐकू आलं नाही. तीच नाव का आठवली मला हे सांगा फक्त आता.
नाही.
हे इमॅजिनेशन नाही.
आत्ताचा माझा जो जन्म आहे तो पूर्ण म्हणजे नागपूरच्या बाजूला वणी म्हणून यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये आहे, तिथला माझा जन्म आहे.
ओके.
अ, त्यामुळे माझा इंग्लंडशी काही संबंध नाही. पासपोर्ट नाहीये माझा यावर या जन्मी. मी कधी गेलेली नाहीये. पण मी सतत माझी एक सुप्त इच्छा आहे, की मला युरोपियन कंट्री साइडला जायचंय.
बघा आता हे मी बोलतोय, हे तेच बोलतायत.
आणि हे मला सारखं आणि मी आणि मी हे सगळ्यांना सांगते, की मला ना मरायच्या आधी एकदा युरोपियन कंट्री साइड बघायची आहे.
बघा,
आणि का, कशासाठी हे मला कोणी विचारलं तर मला त्याचं उत्तर नसायचं.
उत्तर नाही माहित नाही. I don't know, you have you have a don't know.
आज मला जाणवतंय की
तो कशासाठी
हो. हो, नाही माहिती आणि आज मला ते त्यामुळे मी आता खूप अशी टर्मॉइलमध्ये म्हणजे मला काही आता ब्लँक आउट झालंय, ब्लॅक आउट झाल्यासारखं झालंय. But I am हां.
जाणवेल, प्रत्येक गोष्ट जाणवेल, हळूहळू येईल अंडरस्टँडिंग मध्ये. तुम्हाला ते टाकेल ना, तुमचा अनुभव चालेल ना?
हो, हो, चालेल.
Thank you so much ताई.